सांगलीमधील कर्नाळमध्ये 50,000ची लाच मागितल्याप्रकरणी तलाठी अधिकाऱ्यासह 2 जणांना अटक करण्यात आली आहे. एक गुंठा शेतजमीन सातबाऱ्यावर नोंदणीसाठी अधिकाऱ्यांना लाच मागितली होती. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर अधिकाऱ्यावर कारवाई केली आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिरचीच्या दरात 30 रुपयांनी वाढ झाली. चटणी बनवण्यासाठी बाजारात लाल मिरचीची मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू आहे. मात्र बाजारात मिरचीची आवक कमी असल्यानं मिरचीच्या दरात वाढ झाली आहे. सांगलीतील ऐतवडे खुर्द गावात वारणा नदीकाठावर एका शेतामध्ये मगरीची तब्बल 32 अंडी आढळली आहेत. गावातील बबन पाटील यांच्या शेतामध्ये मगरीची अंडी आढळलेली आहेत. बबन पाटील हे शेतामध्ये गेले असता त्यांना आपल्या शेतामध्ये एका खड्ड्यात अंडी निदर्शनाखाली आली. त्यानंतर त्यांनी गावातील पोलीस पाटील आणि वन विभागाला याची माहिती दिलेली आहे.